जय हिंद. मी ए एस पी पंढरपूर. आज या गोपाळपूरच्या ठिकाणी अ, पहाटेच आम्हाला एक डायल एकशे बाराचा कॉल आलेला. त्याच्यामध्ये अ, एक व्यक्तीला इजा झाली आहे अशी माहिती त्या एकशे बाराच्या कॉलमध्ये होती. त्वरित घटनास्थळी आमची पोलीस टीम पोहोचली व इथे आल्यानंतर इथले जे ऊसतोडीची एक टोळी येथे स्थायी आहे असे समजले व या ऊसतोडीचे टोळीचे मुकादम यांनी हा फोन केलेला. त्याच्या अन्वये एका खोप्यामध्ये एक स्त्री अ, त्याच्या गळ्याच्या भोवती व गालाच्या भोवती इजा असलेली अ, पडलेल्या अवस्थेत मिळाली. अ, तिला त्वरितच आपण अ, हॉस्पिटल रुग्णालयात दाखल केलं व त्याबरोबर तेथे रुग्णालयात ती मृत आहे असे अ, अ, घोषित झालेले होते आणि ते इजा असल्यामुळे त्यांचा आपण इन्क्वेस्ट व पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात ते पाठवून दिलेले आहे. तर अ, ती जी महिला आहे, अ, तिचा जो पती आहे त्यांनीच एका कोयत्याचा आधार घेऊन अ, त्याच्यावर वार केल्याचा संशय आम्हाला आहे व त्याचबरोबर या पीडितांचे अ, एक मुलगा व एक मुलगी आहे. अ, आणि इतर विचारपूस केल्या असता ह्या व्यक्तीच्या अंगावरतीही रक्ताचे डाग असून अ, ह्या व्यक्तीला आपण आरोपी म्हणून अटकही केलेली आहे. अ, तर असा जो गुन्हा आहे हा अ, या ठिकाणी घडला आहे आणि आमची पोलीसची टीम आहे, फोरेन्सिक व्हॅननी येऊन इथे अ, जे काही मर्डर वेपन आहे अ, तोही आम्ही ताब्यात घेतलेला आहे व आरोपीला अटक करून इतर जे पुरावे आहे तेही अ, एकत्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. अ, तर अ, अशा जो प्रकारचा गुन्हा आहे त्याचा आम्ही लवकरात लवकर अ, याचं इन्व्हेस्टिगेशन करून याची चार्जशीट लवकरात लवकर दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टवरती याची सुनावणी घेऊन कन्व्हिक्शन कसं मिळेल याची आम्ही दक्षता घेत आहोत. जय हिंद.